नमस्कार मंडळी, कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. सकाळची वेळ आहे आणि आज जरा कामाला आराम आहे. तर आज आपण चाललो आहे जरा शेतावर. शेतावर म्हणजे गेल्या टायमाला तुम्हाला दाखवलं होतं की हळद वगैरे काढायची आहे. हळद काढायची आहे ना आज? हळद काढायची आहे. आणि जरा जी रातांबीची झाडं आहेत तर त्याला पण थोडंसं करूया बाजूबाजूला. तर घराकडे आहे, घराजवळचा परिसर हा पूर्ण, घराची कामं सुरू आहेत. आणि चला आज जाऊया जरा शेतावर. आईने काय घेतलं, कचरा, कचरा घराकडचा. चल टिकाव आहे, टिकाव घेऊया. फावडा बिवडा नको ना,
घेशील का मग? काय करायचं?
येतो. चल चला मंडळी, घेतलेला आहे टिकाव. टिकाव घेऊन चाललो आहे हळद खणायला. आज हळद खणूया. <laughs> गावाला कसं आहे काय कधी शांत नाही, छोटी मोठी कामं, छोटी मोठी कामं काय ना काहीतरी चालू असतात. तर आता हळद खणायला घेऊया. हळद बघूया किती लागले काय लागले. आलं बऱ्यापैकी मिळालं होतं, हळद बघूया किती आहे. तर हा इकडे आहे तो सुन्या काकीचा पावटा. खालून येतेस, ये खालून.
मी टाकून होता
आई चालले खालून, कारण इथून मोठा बांध आहे, तर बांधावरनं आईला जमणार नाही, तर आई खालून चालले आणि मी चाललेलो आहे पावट्याच्या बाजून असणाऱ्या वाटण. पावटा बघा इकडे खणलेलं आहे आणि बांधाच्या बाजूने न ठोकण्याचे कारण दोन आहेत, एक वाट आणि दुसरं उंदीर. पावटे जर बांधाच्या बाजूने खणले की हे बघ आताच याने बिलं काढायला सुरुवात केलेली आहेत. हे जर बाजूबाजूने असतील ना तर पूर्ण बांधाला बिलं काढतात. इथे एक बिल आहे, इथे एक आहे, हे बघा. त्यामुळे पावटा शक्यतो बांधाच्या कडेकडेने ठोकत नाहीत, आतल्या बाजूने ठोकतात. तर आपल्याला जायचं आहे इथे खाली. तर मंडळी लास्ट मला तुम्हाला दाखवलं होतं हे आपलं कलम. काल मला डेरी वगैरे छान व्यवस्थित आलेली आहे. तर आता ह्याला पण ह्याचं काम आज बहुतेक आपण नाही करणार, बाजूने असं राऊंड करायला लागेल. आणि ही हळद आहे, ही हळद आपल्याला खणायची आहे आज प्रॉपर. आणि या बाजूला पण इकडे हे कलम आहे, हे बघा. आणि या तुरी, तुरी पण मिळतील आपल्याला खायला लवकरच, कारण आता फुलं वगैरे आणि तुरी धरायला लागल्यात. तर तुरीचं पण आता पीक यायला सुरुवात झालेली आहे. तर हे खणूयात. आणि ज्या रातांब्या आहेत हे बघा, कोकमचं झाड, तर त्याला पण थोडंसं गोल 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 करूया. ठीक आहे. आई आली खालच्या बाजून कचरा टाकून. आणि इकडे हे सगळं पेरूचं काजूचं जे काय तोडलेल्या पण फांद्या होत्या त्या ठेवलेल्या तिकडे खाली.
तुला बियाणं केलं होतं.
घाम बुडाला आली.
काय गवत काय येतच ना, आज खार पडते ना सकाळची, ते मजबूत आहे अजून.
ती बूट तेवढं गावली, तुळशी नाही गावली.
चिबोड यावर्षी बऱ्यापैकी खायला भेटले ना. तोशी कडू झाली ना घराजवळची, आता तोशी
घराजवळ नाही, इथं काय कमी लागली होती.
इथली तर इथली कडू, इथं लय मोठी कडू झाली होती. ओमले ते तोशा नाही, तोशीला पुढच्या वर्षी कुठून तरी. बी ठेवलंयस काय?
एवढं
ठेवलंयस ना. हळदीच्या वरची पानं आई घेते कापून, त्याच्यानंतर मग खणूया. त्याला वंडा तर चांगला केला होता, आता बघूया आतमध्ये काय लागलंय. हळदला असा वर वंडा करायला लागतो आणि मग त्याच्यात हळद टाकायला लागते, मग त्याची हळद लागते चांगली. मोहरी टाकून टाकून एक नरम जागा करायला हवी नाही,
दुसरी गाण्याला आपण ते कमी करी.
असं टाकून टाकून थोडंसं वर केलंच ना मग त्याच्यात जरा रिकतील चांगली. गेल्या वर्षी हळद आपल्याला जरा पण मिळाली नव्हती, यावर्षी बघूया. गेल्या वर्षी हळदीला काय उत्पन्नच नव्हतं गावामध्ये कोणाचंच. आपण कसं आहे थोडीफार करतो, म्हणजे घरापुरती हळद ही असते. आई करते हळद साफ, तर मी म्हटलं जरा इथे एक रोप आहे, त्याच्या बाजूचं हे सगळं काढतो. छोटंसंच रोप आहे पण होईल, याला पाणी वगैरे व्यवस्थित भेटलं ना. आता काय जानेवारीपर्यंत पाण्याची गरज नाही आहे, पण जेव्हा ही थंडी कमी होते तेव्हा मग थोडं पाणी लागतं. हे झाड बहुतेक होईल, कारण आहे जीव आहे त्याच्यात. त्याच्या बाजूने जरा बारक्या बारक्या दगड्या लावतो आणि माती टाकून घेतो, म्हणजे आई काहीतरी पाणी वगैरे घालेल, मी असेल तेव्हा मी घालेन. काही झाडं झालेली चांगली घराजवळ. इथे काय या बाजूला ना बरीच लावलेली, ते एक पण दिसत नाही. हे ॲक्च्युली गावठी आहेत, आपण काही कुठून आणलेली नाही आहेत, गावाकडचेच रातांबे आपण लावतोय. हे बघा इथं पण आहेत, इथं दोन झाडं एकदम लावले, ते दोन्ही पण जगलेत. तर कशी बाजूने गवत काढणं तर गरजेचं आहे, तसे गवत गवतने झाडं जातात बाजूला मरून. हे बघा असं बांधायला पाहिजे जरासं, म्हणजे हे असं बरोबर वर येईल. थोडं वाकडं चाललं आहे तिकडे कुठेतरी, ते असं बांधलं ना जरासं की नाही तर माती लावून करायला लागेल. नाही खाली आहेत ना, नाही कशा.
हो हाय ना. तर मंडळी इकडे बघताय साधारण असं तरी पाहिजे ना एक एक बुंदा. हा बघा ह्याला किती हळद आली, म्हणजे मोठा कांदा होता असेल लावलाच तोच, तसा तुटून आलाय तो हा बघा अर्धा. तर हा आता ह्याला बऱ्यापैकी हळद मिळेल. ॲटलिस्ट असं असं तरी झालं पाहिजे. ह्याची जागा आपण केलेली यावर्षी चांगली जागा केली होती, पण पाऊस ना त्याच्यानंतर बराच पडला, त्याला बाजूची माती गेली वाहून. ठीक आहे, तो जुनं काढतो कुठं आहे तर बघतो. हे बघा याला पण जरासं आहे बऱ्यापैकी.
कांदाच ना रे साकटला.
तो का हा बघ, हा बघ गेल्या वर्षीसारखी अवस्था याची झाली बघ.
कुठं बंटी गाडीला गेला काय?
चला मंडळी, एक अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर <laughs> म्हणजे बघा गावाला आहे ना अथक प्रयत्न वगैरे काय नाही, मनावर नका घेऊ. गावाला थोडी जरी मेहनत केलीत ना घाम येतो मस्त. आता घाम आला आहे बघा, हा घाम खूप महत्त्वाचा आहे, कारण जिममध्ये कितीतरी घाम काढलात ना आणि शेतात घाम काढलात फरक आहे. आज हे एकदम छोटंसं काम होतं, छोटंसं, असं काही मोठं काम केलं नाही, पण हळद वगैरे आणलेली आपण आणि आगोटी लावलेली नाही, आगोटी हळद लावली होती. ॲक्च्युली यावर्षी आपल्याकडे कांदे बिंदे नव्हते जास्त, संगमेश्वरमधूनच आणली होती. आणि त्याच्यानंतर मग हळदीला आपण चांगला असा वंडा केला होता, हळदीचा वंडा वर हवा, पण झालं काय त्याच्यानंतर जोरात पाऊस आला आणि मग ती राखाडी वगैरे जी भुरी वगैरे टाकली होती ती सगळी वाहून गेली होती. तरी पण जो मध्ये मध्ये कांदा होता तो बऱ्यापैकी लागला. तर हे बघा याला अशा प्रकारे यावर्षी हळद लागले. म्हणजे गेल्या वर्षी हळदीने दगा दिला होता नाही, आता यावर्षी आईला टोपला उचलत नाही आहे, तर मलाच न्यायला लागेल तो.
होय.
तर हा बघा असे असे झुपक्या झुपक्याने हळद आले मस्त. हळद चांगली आली यावर्षी. 1 किलो हळद आणलेली आपण, काही जास्त नव्हती, 120 रुपये काहीतरी किलो होती ना गे, 120 रुपये किलो होती ती. 120 रुपये किलोने हळद आणली होती ती, मला वाटतं होईल बऱ्यापैकी, कारण हळद दाखवतो तुम्हाला तशी आत्ता सध्या टोपलाभर हळद आहे, होईल त्याची 1-1.5 किलो होईल वाटतं आहे तरी पण. त्याचे केस
हे साफ करून
ठेवायचे भुरीत.
भुरीत
हा कांदा झाला तुझा लावायला पुढच्या वर्षीला.
हे कांदा.
अच्छा, हे कांदे बाजूला ठेवायचे लावायला.
असा जसा पुढच्या वर्षी आपण लावू शकतो. भुरीत ठेवायला लागतील ना ते, ओले राहतात चांगले.
भुरी.
अच्छा, भुरीत ठेवले ना की मग ते राहतात चांगले.
शेण आणायचं, जरा भिजवायचं आणि इथं कांदा येतील ना, तर असं असं कालवून असं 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 करून त्याला शेणकोला लावून ठेवायचे.
हां हां हां, ठेवायचे ठेवायचे. अशा प्रकारे कांदे ठेवायचे बाजूला करून आणि याची सालं काढायला लागतात ही.
ती जातात आपणच.
हे कापायचे आणि सुकवायचे, धुवायचे यांना.
ती ह्याला उबलशी ठेवायची आणि मग धुवायची चांगली आणि मग अशी बारीक बारीक कापायची, पातळ पातळ.
हां, पेरा पेरावर कापली तरी चालतील अशी, आणि मग ते सुकवायचे.
ह्या नाही कापायची रे, बारीक बारीक, मग ती लवकर सुकती.
हां हां,
मग व्हायनात तरी नाही तर चक्कीत न्यायची.
मग सुकल्यावर वाटायचे मग त्यांना. मग बारीक बारीक हळद येते मस्त कुरकुरीत एकदम सुकवायला लागत असतील नाही. तशी ही हळदीची मोठी प्रोसेस असते, पण आता घरगुतीसाठी कशी हळद पुरते ना, पुरते हळद.
पुरती. आता गेल्या वर्षा नाही ना, ती पहिली झाली होती ना, तीच आहे.
हां अच्छा, तर आई आता पूर्ण साफ करून घेते. तर मी दगडे आणू थोडे लावू रातांबीला. चला म्हणजे आई आहे ते आता ते सगळे कांदे साफ करून घेते. साफ म्हणजे हळद जी वरची वरची आलेले असतात ना ती बाजूला करायची आणि कांदे बाजूला ठेवायचे. टिकाऊ घेऊन जाऊ, टिकाऊ नको आहे ना आता.
बनवायचं खतायचं.
चला मंडळी, एक काम झालं आहे, हळद खणून झाले आहे. आता थोडे रातांबे आहे ना, तर रातांब्यांना थोडंसं बाजूबाजून करूया कट्टा. तर आता घराजवळ आपल्याला काही माती आणि दगडांची कमी नाही आहे, थोडे दगडे आणू आणि थोडी माती आणूया आणि मस्त कट्टा करूया. आपल्याला सध्या <laughs> कसली कमी नाही, माती बरीच आहे. तिकडे ती मलकंड पूर्ण भरले आहे, ते माती आहे. पुढे तर मोठा डोंगर आहे मातीचा. तर ही माती घेतली आहे थोडीशी आणि पाठच्या बाजूने आहेत ना थोडी छोटे छोटे दगड्या घेऊया, म्हणजे बाजूने असं लावायला. असे गट्टे गट्टे बाजूला लावले ना की कसं बाजूची पाणी घालायला जागा जरा मोकळी होईल. कधी पाणी घालू तेव्हा घालू. पाच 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 दगडे लागतील, जास्त नाही लागायच्या. असे गट्टेच घेतोय, ते गट्टे बरे पडतील लावायला बाजूबाजू. इकडे बरेच आहेत गट्टे घराकडं. हे बघा आहे काय. चला वजन झालंय मजबूत, घेऊया डोक्यावर निघूया. माती आणि दगडाचं झालंय वजन, ते जास्त लांब नाही न्यायचं म्हणून बरं आहे, नेऊया. कारण आपल्याला जर कोकम पण हवं आहे, सगळंच हवं आहे, तर मेहनत तर करायला लागेल. फुकटचं कोण देणार आहे आपल्याला. आयुष्यात मंडळी मेहनतीशिवाय पर्याय नाही. मुंबईला गेल्यावर काय ऑफिसमध्ये बसून असतो तेव्हा फक्त आपली दिमागाची मेहनत असते, तोंडाची मेहनत असते, कारण आम्हाला कॉलिंग बरीचशी करावी लागते. आता गावाला आल्यावर थोडीशी अंग मेहनत पण हवी, म्हणजे कसा माणूस जरा सडपातळ राहतो. सडपातळ राहिला की मग कशाची गरज नाही तुम्हाला. तर मंडळी इथे मस्त असं दगड आणि माती टाकून आता पाणी टाकायला जागा ठेवले. तर ह्याच्यात पाणी टाकलं की जरा त्याला पण आता एकाच महिना आहे नको आहे पाणी, फेब्रुवारीमध्ये वगैरे हवं आहे.
नको.
हा बघा, हे दिसतच नव्हतं, हे आता कसं राऊंड केल्यावर जरा आईला पण पटकन दिसेल. चला मंडळी, आज हळद काढून झाली, रातांबीला थोडंसं पुरण घालून झालं आहे. कलमांचं काम करायचं आहे, ते आज नाही करूया. अजून काय पाणी नाही घालायचं आहे, कारण पाणी घालायचं फेब्रुवारी महिन्यापासून जरा पाणी घालायला लागतं कलमांना, नाही तर काय पाण्याची गरज नाही, तर ते नंतर करू. तर साधारण ही हळद ना म्हणायचं, ही हळद एवढी आपल्याला मिळाले.
हे हलत
आणि हे एवढे कांदे, कांदे भरपूर झाले.
कांदा भरपूर झालं पहिले, पण ह ह बारकं बारकं आहेत ना बाबू, तर जुनं आहेत.
आहे काय?
आणि ह 1 किलोचं ते
अच्छा, तर आता ह्याची यांना चांगलं हे सगळं धुवून घ्यायचं आणि मग कापायचं आणि मग सुकवायचं ही हळद.
तरी.
हे कांदे भुरीत ठेवशील. चला मंडळी, घरी चाललो आहे. शेतामध्ये थोडंफार जरी काम केलं ना लय जाम भारी वाटतं. तर आज हळद बरेच दिवस खणायची होती, मग हळद ॲक्च्युली पानं सुकल्याशिवाय खणता येत नाही. आता ही पद्धत आहे गावाकडची. तर हळद खणून झाले, हळद बऱ्यापैकी मिळाली, 1-1.5 किलो तरी हळद निघेल. बाकी बघूया. म्हणजे आता एवढी हळद आम्हाला मुंबई आणि गावाला पण बरीच झाली. हळद किती लागते आपल्या जेवणाला, तर हळद झालेली आहे. या बाजूला हे बघा, पावसाळ्यातली माझी व्हिडिओ तुम्ही बघितली असेल. इकडे निंगडीचे आपण हे मोके लावले होते, जगण्यासाठीच लावले होते खास. तर ह्यातले 90% तरी जगलेत. हे बघा, हा एक मेला बऱ्यापैकी, एक नाही राहिला मच्छा, नाही तर बाकी सगळे तसे जगलेत. हां, हे पण जगले. हे बघा, आता हे कसं ऑफिशियली कुंपण झालं. आता हे दरवर्षी आपल्याला काही करायचं नाही आहे, हे वाढत जाईल. ह्याच्या फक्त फांद्या मारायच्या आणि ह्याला फक्त असं कंपाऊंड करून घ्यायचं, मध्ये मध्ये एखादी सापडी वगैरे लावून. कारण होतं काय, एखादं गुरं वगैरे येतात ना, मग गुरं वगैरे येऊ नयेत त्यासाठी या सगळं कंपाऊंड वगैरे करावं लागतं. नाही तर एकदा गुरुढोर आलं तर कलमाची पण वाट आणि काय लावाल त्याची सगळ्याचीच वाट. तर चला मंडळी, जाऊया आता घरी. आई गेले टिकाव घेऊन, मी जातो हळद घेऊन, कारण हळद जरा आता जड आहे, तर घेतो. आणि मग आज न्याहारी बाकी आहे, न्याहारीच्या अगोदरच आपण आलो होतो. हळद घ्या हळद, ताजी ताजी हळद. कशी असते हळद काय माहिती, किती रुपये किलो आहे काय माहिती नाही. हळदीचे कांदे आई स्टोअर करून ठेवेल, जमलेच तर दाखवेन. माझा टायमिंग आणि आईचा टायमिंग मॅच झाला तर मी कुठे बाहेर असलो आणि आईने काम करून टाकलं मग काय दाखवता येणार नाही. ते स्टोअर करतात आणि मग आगोटी परत लावायचे, परत हळद येईल. चला म्हणजे घरात चाललो आहे. तर घरात जाता जाता मामा आला आहे. मामानं काहीतरी एक काम काढला नाही, जरा मामासोबत जातो. येतो माई नंतर घरी.
मामा हाय कर, हाय कर. चला, हा आमचा काशा मामा, काशीराम वनगे. चला म्हणजे झाले हळद वगैरे काढून सगळं झालं आहे. तर घरात जाणारच होतो जेवायला, तर आता मामासोबत जातो, मामाचं काम आवरतो आणि मग घरात जाऊ. चला, आज मस्त एक काम झालं आहे, बरं वाटतं अशी कामं जरा झाली एक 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 एक. आज कसं घराचं काम नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं आजूबाजूचं काहीतरी काम करून घेऊ. बऱ्याच दिवसांनी ब्लॅकी आपल्याला भेटला आहे. <laughs> मध्ये ब्लॅकी म्हणजे आपल्या घरीच होता ना ब्लॅकी? चल ये, खुश झाला. <laughs> कुत्रा असा प्राणी आहे ना, तो कधी विसरत नाही तुम्हाला. त्याच्यामध्ये झालेलं काय, मला गेलेले मुंबईला, तेव्हा मग तो आमच्याकडेच होता. आता त्याच्यानंतर मध्ये 2-3 वेळा आलेलो, तेव्हा काही फिरकला नव्हता, तर आज दिसला. चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. थोडंसं गावामध्ये काम होतं, तिकडे जाऊन आलो आणि त्याच्यानंतर ब्लॅकी पण भेटला. तर ब्लॅकी वर आला आहे, <clears throat> खायला दिलं त्याला. आता थोडा वेळ बसेल आणि मग काय निघेन तेव्हा परत बाहेर जाईल. बस खाली जरा, आता उभ्याने आलास काय काय उभ्या अंगान? हां बस तिथं.
बसला आम्ही म्हटलं निघाला खाली.
नाही बसलाय. चला मंडळी, आता न्याहारी वगैरे करतो आणि मग बघू दिवसभर काय काय करता येतंय. तर घरात आलो आहे, हळद आईने साफ केली, तिकडेच केली लिंबी. आता इकडे काय ठेवले भिजत, आता धुवेल वगैरे आणि मग तिला कापून घेईल. ही बघा पाण्यात ठेवले, पाण्यात आता कशी थोडी धुवून वगैरे प्रॉपर घेईल आणि मग कापली की सुकवायला बरी. बस बस आपण जाऊया फिरायला. चला मंडळी, घरी आलो तर आतापुरतं तरी इथे थांबूया. आता न्याहारी करून थोडं एडिटिंगला वगैरे बसेन आणि मग दुपारनंतर वगैरे बघूया कसं काय आहे ते. तर चला मंडळी, भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.